Chhatrapati Shivaji Maharaj की, Chhatrapati Sambhaji Maharaj की.
जय जय. संभाजी महाराज काय आहे ते कसं कळणार? हा पिक्चर बघून कळणारच नाही पहिली गोष्ट.
हा, बरोबर बोलतो.
नाही,
ह्याचं म्हणणं मोस्टली ज्यांना
हा माझा पॉईंट आहे.
म्हणजे त्याच्या
Chhatrapati Sambhaji Maharaj नाही माहिती, ते लोक as a Vicky Kaushal fan आणि ॲज अ रश्मिका मंदाना फॅन म्हणून जात होते. ती एवढे खर्च केले ना तर
फास्ट नाही जायला पाहिजे होतं लगेच. हा, कारण तशी पब्लिसिटी घेतलं, आता आपणही गेलोच ना, स्टोरी कुठेतरी मिस
साऊथ साईडला पब्लिकसाठी
एक्झॅक्टली.
आहे.
स्टोरी कुठेतरी मिसिंग आहे पिक्चरमध्ये.
परत
मला असं वाटतं आपणच बोर होतो बघून, ते बाकीचे परप्रांतीय लोक जे चित्रपट पाहतात, ते चुकी आहे की असं इतिहासात लिहिलेलं आहे का ते खरं आहे?
हां, नाही नाही, असं इतिहासात नाही आहे. असं दाखवलं की जेव्हा बुऱ्हाणपूर संभाजी महाराजांनी लुटलं तेव्हाच औरंगजेबाने ताज काढलाय, म्हणजे हरलेला.
लुटलं की हरलेल्या राजाला, मला असं वाटतं त्या भडव्याने पहिला हा चित्रपट पाहिला पाहिजे.
म्हणजे त्याला छत्रपती संभाजी महाराज कोण आहे माहितीच नाही आहे पहिली गोष्ट.
नाही माहिती आहे,
त्यांचे हात कापले होते, पाय कापले होते, शेवटी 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 त्यांच्या वाट्या काढल्या होत्या गुडघ्याच्या, आणि शेवटी त्यांची मुंडी छाटून भाल्यावरती त्यांची मुंडी ठेवून पूर्ण धिंड काढली.
भरपूर काही गोष्टी असं वाटतं ते मिसिंग आहे त्याच्यामध्ये पण.
मिसिंग.
आणि
आता तर अशी
छाव्यामध्ये फक्त एकच वाक्य आहे, he was tortured until death. एकच वाक्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्ण इतिहास संपवला गेला.
येस, कारण की कवी कलशांना या पिक्चरमध्ये असं दाखवलं की पहिल्यांदाच मारण्यात आलं.
हा हा ॲक्शन जास्त दाखवले आणि थोडं मला पण थोडंसं बोर वाटलं, भरपूर ॲक्शन आणि शेवटपर्यंत असं वाटलं होतं काय सारखं मारामारी मारामारी चालू आहे, बाकी
ते तर ॲक्शन म्हणजे ॲक्शन फक्त एवढंच. हां, फक्त मारामारी चालू आहे. पिक्चर म्हणजे एक पळवण्यात आलाय पिक्चर.
म्हणजे स्टोरी नाही.
स्टोरी मला तर काही वाटली नाहीये.
chhaava पाहिला पाहिजे का नाही पाहिला पाहिजे बोलतो, ॲज अ कम्पॅरिझन मराठी खूप चांगली होती फिल्म ती.
नाही, मराठी पिक्चर खूप
हो, बरोबर.
त्याच्यामुळे बाकी काय नाही की जर का मराठी फिल्म ती नसती आली ना तर मग ठीक आपण बोललो असतो मस्त फिल्म होती या
त्यांचं
हां.
सगळ्या गोष्टी. पण मला असं कुठेतरी वाटतं की हा, मला कुठेतरी असं वाटतं की यार मराठी फिल्म एवढी चांगली असून ती नाही एवढी चालली.
पण ते आपण ती पहिलेच चांगली एक्सपेक्टेशनची मूवी बघितली.
तर मित्रांनो, आज आम्ही तिघंजण first day first show Chhaava या चित्रपट पाहायला गेलो होतो आणि chhaava पाहिला. त्याच्या आधी आपण मराठी चित्रपट कुठला आला होता तो धर्मवीर
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
धर्मरक्षक छत्रपती Sambhaji Maharaj.
धर्मरक्षक Chhatrapati Sambhaji Maharaj हा मराठी चित्रपट आम्ही पाहायला गेलो होतो, तिघेजण आपण होतो ना तो.
हो हो,
आणि आता chhaava, ह्या दोघांना आम्ही कम्पेअर करणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय इतिहास वाईट दाखवलंय.
बरोबर.
chhaava चित्रपट पाहिला, त्याच्या आधी आपण पाहिला धर्मरक्षक Chhatrapati Sambhaji Maharaj. आता या दोघांना कम्पेअर करायचं, मला असं वाटतं पहिले वाईट चित्रपटामधले जे काही गोष्टी तुम्हाला वाटतात ते सांगायचं एकेकानी.
बरोबर. वाईट गोष्टी
ठीक आहे, कोण सुरुवात करते?
होय. तर मी सांगेल पहिली गोष्ट, आता बघा, हा चित्रपट vicky kaushal चा आहे आणि रश्मी मंदाना. तर मी बोलेल की हा फॅन फॉलोइंग पिक्चर म्हणजे ह्यामध्ये
हा चित्रपट संभाजी महाराजांचा आहे.
म्हणजे जे
हा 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 हा
ॲक्टिंग जे केलेलं आहे तर
हिरो आणि हिरोईन,
अभिनेत्री अभिनेता
अभिनेता आणि अभिनेत्री vicky kaushal आणि रश्मी मंदाना, तर मी म्हणेल की त्यांच्या फॅन फॉलोइंगवर पिक्चर चालेल.
म्हणजे स्टोरी नाही.
स्टोरी मला तर काही वाटली नाही आहे, कारण की पिक्चरची स्टोरीला काही अर्थच नाही आहे. आता छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास आहे असं बोलायला लागलं तर छत्रपती संभाजी महाराज बोलायला शब्द कमी पडतील, म्हणजे एक दिवस कमी पडेल किंवा असं बोलेल हा पिक्चर म्हणजे एक पळवण्यात आला आहे पिक्चर असं मी बोलतोय.
पण 3 तासात तू काय दाखवणार हे पण आहे ना.
कारण की छत्रपती महाराजांवर संभाजी महाराजांवरती एक पार्ट निघू शकत नाही.
मग तरी पण आता हा पिक्चर तर एकाच पार्टमध्ये गेला आहे, जसं की मराठी चित्रपट आहे तो 2 पार्टमध्ये, बरोबर.
हो, दोन पार्टमध्ये, बरोबर.
त्याच्यामध्ये त्या त्या पिक्चरला काय सांगशील तुम्ही, त्या पिक्चरबद्दल वाईट गोष्टी काय आहेत मराठीवाले?
तर मी म्हणेल कुठल्या म्हणजे मराठी पिक्चर बोलतो, मराठीबद्दल तर मराठी पिक्चरची मी आता आम्ही बघितला होता, तर मराठी पिक्चर मला खूप आवडला होता.
मराठीवाले अच्छा,
स्टोरी जी होती रिअल होती. तुम्ही बघितलं असेल छत्रपती संभाजी महाराजांनी रामसेतू म्हणजे पहिला रामसेतू बांधला होता.
आणि तसं ह्या पिक्चरमध्ये स्टोरी वगैरे काहीच नव्हती, फक्त मुघलांवरती फक्त आक्रमण चालू आहे, मराठे येतात, ॲक्शन म्हणजे ॲक्शन फक्त एवढंच.
ॲक्शन जास्त दाखवले आणि थोडं मला पण थोडंसं बोर वाटलं, भरपूर ॲक्शन आणि शेवटपर्यंत असं वाटलं होतं काय सारखं
हां, फक्त मारामारी
पिक्चरमध्ये काय
मारामारी मारामारी चालू आहे, बाकी काय.
चालू आहे. 9 वर्षाचा इतिहास जो होता म्हणजे वयाच्या 23व्या वर्षी छत्रपती संभाजीने.
मला असं वाटतं जे संभाजी महाराज ज्यांना माहितीच नाही ते लोक असं अरे काय ये तो पता है हम लोग, हिंदी लोक तेच बोलतील, ये तो पता है की महाराज ऐसे थे.
हम्म, हम्म,
मग शेवटी पण दाखवलं दोन गोष्टी मला असं वाटतं की फोकस केलं, एक तर ॲक्शन असं दाखवलं संभाजी महाराज जे लोकांना माहिती आहे कॅज्युअली, आणि दुसरी गोष्ट त्यांचं बलिदान जे शेवटी दाखवलं.
हम्म. बरोबर.
पण मला असं वाटतं त्या बलिदानामध्ये पण खूप कमी गोष्टी दाखवल्यात. काय वाटतं तुला सोहम त्याच्याबद्दल?
जसं तो पण बोलला की चित्रपट हा म्हणजे संपवण्यात आला असं वाटत होतं पूर्णपणे, है ना, फास्ट खूप चाललेलं.
लोकांनी बघितला पाहिजे की नाही तो चित्रपट?
जर का कसं आहे की खूप लोकांना अजून पण छत्रपती संभाजी महाराज नीट नाही माहीत त्यांनी काय बलिदान केलंय. तर तो बलिदानचा पार्ट भले तो लास्टच्या 15-20 मिनिटात दाखवलाय, पण तो हा दाखवलाय, भले अर्धा इतिहास असेल पण तरी तो बलिदानाचा पार्ट त्याच्यामध्ये दाखवला, तर लोकांनी बघितलं पाहिजे की धर्मासाठी की आपल्या महाराजांनी काय काय केलं.
क्लायमॅक्समध्ये
तर हे तेवढं तरी हां नाही
धर्मासाठी विकले गेले नाही आणि आपल्या मराठ्यांना विकलं नाही मुघलांसमोर.
स्वराज्यासाठी महाराजांनी आपलं बलिदान दिलं.
स्वराज.
आपलं बलिदान दिलं
हां, अजून काय सांगशील तू म्हणजे
आता जर मूवीमध्ये सांगायचं झालं तर असं जसं मी सोहमनी लास्ट पार्ट बोललात, लास्ट पार्टमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान दाखवलं आहे क्लायमॅक्समध्ये, त्यात पण अर्धवट दाखवलेलं आहे की कारण की कवी कलशांना या पिक्चरमध्ये असं दाखवलं की पहिल्यांदाच मारण्यात आलं आहे.
क्लायमॅक्समध्ये? हा, कवी कलशान,
तर कवी कलशांवरती पहिला अत्याचार करत होते, नंतर महाराजांवरती करत होते आणि शेवट हां समोर यावं.
कारण महाराजांना ते दुःख बोलतात ना समोर, आता मी जर का माझा तू आपण दोघं मित्र आहे, तुझ्यावर जर का अत्याचार झाला तर मला ते सहन नाही होणार.
हम्म,
असं महाराजांना समोरच्याला जर का
तसं नाही,
हम्म,
काय झालं तर सहन होत नव्हतं छत्रपती संभाजी महाराजांना.
बरोबर. आणि कवी कलश तर खूप जवळचे होते,
आणि तेच त्यांना पहिला समोरच्याला वेदना, कवी कलशांना वेदना दिल्या होत्या आणि मग
बरोबर.
मग ते महाराजांवरती.
संभाजी महाराजांना वेदना दिल्या होत्या, ते कुठेतरी मिस झालं.
हां, तर त्यामध्ये मिस झालं ते आणि ते दाखवलं नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की छत्रपती संभाजी महाराजांवरती अत्याचार एवढ्यापर्यंत करण्यात आले होते, म्हणजे त्यांचे हात कापले होते, पाय कापले होते, शेवटी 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 त्यांच्या वाट्या काढल्या होत्या गुडघ्याच्या, आणि शेवटी त्यांची मुंडी छाटून भाल्यावरती त्यांची मुंडी ठेवून पूर्ण धिंड काढली होती.
हे तू कशामध्ये?
म्हणजे आता पुस्तकं आहेत आपण शाळेमध्ये चौथीच्या म्हणजे
हां, पण पुस्तकं मला असं वाटतं छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास शाळेमध्ये नाही आहे आणि
शाळेमध्ये दाखवलं नाही आहे. तर अशी
शाळेमध्ये फक्त एकच वाक्य आहे, he was tortured until death. हे एकच वाक्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्ण इतिहास संपवला गेला आहे.
येस.
त्याच्यामध्ये काय पण धड्यात काय दाखवलंय?
धड्यात काहीच नाही आहे ना, हेच सांगतो एका वाक्यात हे पूर्ण.
कितवीचा धड्यात आहे हे?
हे चौथीच आपल्या शिवाजी महाराजांच्या ह्याच्यामध्ये होतं, त्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं असं वेगळं असं पुस्तक नाही आहे ना, म्हणजे मुलांना शिकवलेलं.
हां.
असे बाहेर असे असतील ऐतिहासिक पुस्तकं पण शाळेत नाही आहेत. तर शिवाजी महाराज चौथीमध्ये सगळ्यांनी आपण वाचलेत पुस्तकं ते, त्यामध्ये संभाजी महाराजांचं एकाच वाक्यात उरलो की he was tortured until death. पण काय टॉर्चर केलं हे नक्की.
कदाचित असं असेल की लहान मुलांना ते त्या वयामध्ये कळणं हे.
हो,
मग ठीक आहे, मग आपण पुढच्या वर्गात सांगू शकतो, 10वी 11वी 12वी पर्यंत सांगू शकतो. पण लोक तेवढं सिरियसली घेत नाहीत माझ्या हिशोबाने तरी.
पण तुला कधी छत्रपती संभाजी महाराज तुला कधी समजले? खरं तर शिवाजी महाराज प्रत्येकांना माहिती आहेत, पण छत्रपती संभाजी महाराज यांचं बलिदान म्हणजे असा एक मी असं ऐकलंय की शिवाजी महाराजांनी जगायला शिकवलं आणि संभाजी महाराजांनी मरायचं कसं ते
बरोबर. मरायला शिकवलं.
मरायला शिकवलं.
शिकवलं.
हो, बरोबर.
बरोबर.
तर त्याच्यामुळे बलिदान त्यांचं खूप एक तर आहे की ते राजा असे होते छत्रपती संभाजी महाराज जे कधी हरलेच नाही.
हां,
त्यांनी 120 लढाया लढल्या होत्या. 120 लढायामध्ये ते एक पण लढाई हारले नव्हते.
हारले नाही, बरोबर. हो,
120 रणांगण त्यांनी जिंकली होती त्यांच्या राज्यामध्ये, म्हणजे त्यांच्या कार्यकाळामध्ये.
स्वराज्यामध्ये आपल्या
आणि त्यांची आई जी होती दुसरी, जी सावत्र आई, काय तिचं नाव, सोयराबाई त्यांचं नाव, त्यांनी भरपूर छळ केला त्यांच्यावर.
सोयराबाई. म्हणजे ते सावत्रपणा कसं, छत्रपती संभाजी महाराजांची आई म्हणजे वयाच्या दुसऱ्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांची आई गेली. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांना आईचं प्रेम कधी मिळालंच नाही, माया भेटली नाही.
माया नाही भेटली.
सावत्रपणाचाच चालू होतं सगळं, मिळालं नाही.
आईचं प्रेम कधी मिळालंच नाही.
त्यामुळे ते सोयराबाई होत्या, त्यांनी त्यांचं पण षडयंत्र चालू होतं की हां, दोन आई होती धाराऊ.
आणि त्यांची एक दुधाई होती, धाराई, दुधाई म्हणून.
आणि दोन, कारण की कसं होतं, जेव्हा संभाजी महाराजांचा जन्म झाला तेव्हा सईबाईंना आजाराने वेढलं होतं. तेव्हा जे आपलं आईचं दूध असतं ते पाजू शकत नव्हते, कारण की
पण आपण आता चित्रपटावर येऊया. असं असेल का की 3 तासामध्ये सगळ्या गोष्टी दाखवू शकत नाही म्हणून काही गोष्टी असं आपलं आता आपण किती काही दाखवलं तरी दिग्दर्शन कुठल्याही चित्रपटाच्या तरी असं वाटणार हे कमीच आहे.
बरोबर आहे. पण मग ह्या पिक्चरला एवढं बजेट चांगलं होतं पिक्चरचं, तर मग आपण ह्या पिक्चरला पार्टमध्ये केलं असतं, कारण की प्रेक्षकांची जी एक्सपेक्टेशन होती, जसं ट्रेलरमध्ये दाखवलेलं, तशी आम्ही पण म्हणजे आपण तिघं पण जी एक्सपेक्टेशन घेऊन गेलेलो, असं वाटलेलं की प्रत्येक पार्टमध्ये आता काहीतरी नवीन गोष्ट आपल्याला दिसेल है ना, की काय काय अत्याचार झाले त्यांच्यावरती. पण ते बुहानपूरचं जे होतं ते आम्ही धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजमध्ये पण बघितलेलं. उलट तर आम्ही पोर्तुगीजची लढाई पण बघितलेली. पण ह्याच्यामध्ये सगळं
भरपूर गोष्टी दाखवल्या होत्या त्या
बरं
हो हो
मराठी चित्रपटामध्ये.
दाखवलं होतं.
हो, पण ह्याच्यात
माझी खरंच रिक्वेस्ट आहे, मला अजून एक दुसरी गोष्ट कळेल नाही की chhaava या चित्रपटाचे मार्केट आता कदाचित त्यांच्याकडे पैसा आहे सगळ्या गोष्टी आहे म्हणून त्याचं
हां,
200 करोड
बरोबर बरोबर.
मार्केटिंग चांगलं झालं, पण छत्रपती संभाजी महाराज तो मराठी चित्रपट आला होता, मला असं वाटतं तुम्ही तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी पाहिलं असेल, काहींनी नाही पाहिलं. तो अजूनही मला वाटतं थिएटरमध्ये आहे.
आहेत, पण स्क्रीन्स कमी आहेत, स्क्रीन्स कमी आहेत.
स्क्रीन्स कमी आहे, मराठी चित्रपट लोकांना पाहायला तो असं आपण बोलतो की मराठी चित्रपट चांगले नाही आहेत, पण असे चांगले चित्रपट येत आहेत पण लोकांपर्यंत पोहोचत नाही, त्याबद्दल काय सांगा?
मी तर म्हणेल की जो छत्रपती संभाजी महाराज टेलर आहे, टीजर आहे, टीजर तो बघा आणि त्या टीजरमुळे तुमच्या अंगावर काटा येईल.
पण तो टीजर पिक्चर त्याच मराठी पिक्चरच्या शेवटी क्लायमॅक्समध्ये दाखवलाय तो,
तो बरोबर.
हां
माझ्या यूट्यूबला आहे का ते बघायला लागेल, यूट्यूबला आहे.
हा आहे, यूट्यूबला आहे तो बघा. त्या टीजर बघूनच तुम्हाला समजेल की मराठी पिक्चर जो पिक्चर आला होता तो किती लात घातली आहे त्या पिक्चरमध्ये.
औरंगजेबाला लाथ घातली होती अक्षरशः, आणि म्हणजे त्याची लायकी दाखवली की काय आहे. आणि हे मला असं वाटतं की छावामध्ये आपलं तेवढं ते अट्रॅक्शन
येस.
हां, तो पिक्चर आपण जेव्हा बघायला गेलेलो तेव्हा प्रत्येक मिनिटा मिनिटाला आपल्या अंगावरती काटा येत होता.
नव्हतं की मला म्हणजे असं वाटतं कुठेतरी छावाचा trailer बघितलं की असं वाटलं होतं खूप एक्सेप्टेशन होतं माझ्या यार, मी काल रात्रीपासून एक्सायटेड होतो,
यावेळी असं इंटरव्हलच्या पहिले तर सगळं शांत शांत चालू होतं सगळं. हा, एक्सपेक्टेशन. हां हां हां, सगळेच
हां,
पण त्याच्यानंतर भरपूर क्लायमॅक्स थोडा आला तर ते क्लायमॅक्समध्ये काही गोष्टी त्या दाखवल्या ज्या आहेत त्याच्यामुळे थोडं ठीकठाक वाटतंय, पण ते पण म्हणजे भरपूर काही गोष्टी असं वाटतं ते मिसिंग आहे त्याच्यामध्ये
15-20 मिनिटं शेवटचे तर कव्हर केला पिक्चर तो.
मिसिंग.
पण. आणि
आता त्यातलं एक सांगायचं झालं तर आता तुम्ही शेवटची 15 मिनिटं जसं सोमनी सांगितलं अत्याचार झाले होते. मला एक तुम्ही सांगा, जर कुठल्या योद्ध्याचे तुम्ही डोळे काढलात आणि डोळे काढल्यावरती कोण समोरचा जो म्हणजे बादशाह तो त्याला जाऊन विचारतो की माझ्या धर्मामध्ये ये.
हा
कुठला योद्धा डोळे काढल्यावरती,
नाही, ॲक्च्युली हां, त्या संभाजी महाराजांचे डोळे काढल्याच्या नंतर
हां,
औरंगजेब जाऊन विचारलं
औरंगजेबाने विचारलं की तुला अजूनही विचारतो, तू ये,
ये म्हणजे
आमच्या धर्मात ये
तुला चांगलं सुखाचं धर्मांतर कर आणि तुला सुखाचा पुढचा तुझा
धर्मात ये,
जीवन
प्रवास जीवन.
जीवन प्रवास आपल्या मुघल सैन्यात ये म्हणून, आणि त्या मुघल सैन्यात तुला म्हणजे वतनदारी होतो.
हे कुठे मेकर्सची चुकी आहे की असं इतिहासात लिहिलेलं आहे का ते खरं आहे?
नाही नाही, असं इतिहासात नाही आहे. कारण की मी तर मग सांगेल की छत्रपती संभाजी महाराजांना दोन प्रश्न विचारले होते. कारण की 9 वर्षाच्या काळात औरंगजेबाचा पूर्ण खजाना मोकळा झाला होता. तर छत्रपती संभाजी महाराजांना पहिला प्रश्न हाच होता की तुमचा खजाना कुठे लपवला आहे?
खजाना कुठे आहे? बरोबर
आणि तो खजान्यासाठी, तो खजान्याचा
ते खजानाचा प्रश्नच नव्हता chhaava चित्रपटामध्ये.
नव्हतं
प्रश्नच नव्हता पहिली गोष्ट.
हां,
तो खजान्याचा प्रश्न मेन होता, कारण
आणि तो प्रश्न पण 2 का 3 प्रश्न होते तिकडे त्यांनी विचारला एक प्रश्न आहे मला, आणि तो एकच प्रश्न म्हणजे, आणि ते पण तो पण प्रश्न नाही विचारला की तू आमचे कुठले मुघल तुम्हाला फितूर झाले होते.
फितूर झाले होते. तो एक प्रश्न मिसिंग केला त्यांनी.
मग कुठला प्रश्न पहिला विचारला होता?
पहिला प्रश्न हाच होता की छत्रपती संभाजी महाराजांचा खजाना कुठे लपवला आहे?
नाही नाही, चित्रपटामध्ये पहिला कुठला विचारला प्रश्न?
तेच धर्मांतर करेल का?
चित्रपटामध्ये तर धर्मांतर एकच प्रश्न विचारलाय.
धर्मांतर नंतर विचारलं होतं रे, पहिला काहीतरी विचारलं होतं.
नाही नाही, प्रश्न माझ्यामते पहिला हाच विचारला होता की धर्मांतर, एकच प्रश्न
हम्म
एकच प्रश्न विचारला जातो, एकच
विचारलाय
हम्म
प्रश्न विचारला.
पूर्ण पिक्चरमध्ये, तो पण डोळे काढल्यावरती विचारलाय.
हम्म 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 हम्म, बरोबर. हम्म हम्म
तर कुठला योद्धा डोळे काढल्यावरती लढू शकतो?
हम्म, बरोबर. आणि या सगळ्या गोष्टी
विचार करण्याची गोष्ट आहे.
विचार करण्यासारख्या, हो विचार
काही छोट्या छोट्या चुका म्हणजे मला असं वाटतं प्रत्येक
हां.
करण्यासारख्या गोष्टी.
फिल्म मेकर्स म्हणजे टीम असते ती किती काय केलं तरी होतात त्या चुका.
हम्म, हम्म,
थोडाफार चुका होतात एक्सपेक्टेशनच्या हिशोबाने.
पण तरीही मला असं वाटतं की मराठी लोक समजतील त्या सगळ्या गोष्टी.
हां.
पण जे पहिल्यांदा पाहत आहेत, ज्यांना छत्रपती संभाजी महाराज माहितीच नाही, त्यांच्यासाठी थोडंसं म्हणजे बोलतात ना, ठीक आहे एक राजा होता.
हम्म,
आणि मध्ये एक मला असं वाटतं की एक कुठला तरी यूट्यूबर आहे, त्यांनी काहीतरी बोलला होता की हरलेल्या महाराजांना, हरलेल्या राजांवर चित्रपट बनवताय कशाला.
हम्म, हम्म.
कोण होता युट्यूबर?
आहे एक, तर काहीतरी त्याचं नाव आहे आणि भरपूर लोकांनी त्याला शिव्या घातल्या होत्या की हरलेल्या राजाला.
हा, ओके. हे हरलेला
मला असं वाटतं त्या भडव्याने पहिला हा चित्रपट पाहिला पाहिजे.
म्हणजे त्याला छत्रपती संभाजी महाराज कोण आहे माहितीच नाहीये पहिली गोष्ट.
नाही माहिती. आणि कारण ते
तर
पण त्यांची लायकीच नाही, त्यांची लायकीच नाही.
मराठीपेक्षा बाकीच्या लोकांना कळणारच नाही की आपला राजा कोण होता.
तेच, त्यामुळे माझं म्हणणं हेच आहे, जर असले पिक्चर काढणार असेल तर आपल्या लोकांना माहिती आहे छत्रपती संभाजी महाराज कोण आहे, पण जर आता नवीन बघतात त्यांना फक्त एवढंच कळेल की छत्रपती संभाजी महाराज होते, नॉर्मल राजा होते, त्यांच्यावर फक्त अत्याचार झाले होते, एवढंच त्यांना कळेल.
हम्म,
तर छत्रपती संभाजी महाराज जो मेन इतिहास आहे नऊ
त्यांना तेवढंच अत्याचार त्यांच्यावर झाले, पण त्या अत्याचारापासून ते मुक्त पण होऊ शकले असते, पण त्यांना मुक्त नाही नाही व्हायचं होतं, कारण स्वराज्य वाचवायचं होतं.
स्वराज्य वाचवायचं होतं,
नाही तर दुसरा कोणी असता तर मग
त्या धर्म
धर्मांतर करून.
धर्मांतर केला असता आणि बोलला सर जाऊन दे ना, मला
केलं असतं आणि
बरोबर.
स्वराज्य पडलं. पण स्वराज्यासाठी अत्याचार सहन केलाय, लोकांसाठी अत्याचार सहन केला.
लोकांसाठी
आणि त्याचं एक वाक्य होतं त्याच्यामध्ये की अजून एक वाक्य की जेव्हा मी संभाजी महाराज गेला तर अजून संभाजी तयार होतील, पण जर का औरंगजेब गेला तर पूर्ण मुघल
हम्म, हम्म.
मुघल
साम्राज्यच बंद संपून जाईल.
मुघल सैन्याला सभेल.
साम्राज्य संपेल.
हे वाक्य एक, ते वाक्य आणि दुसरं एक त्या छावामधलं, हे दोन मला ते डायलॉग्स आवडले.
छावामध्ये एक वाक्य अजून एक ठरलं की लास्टला जेव्हा मी तुम्हाला बोललो डोळे काढल्यावरती विचारलं, तर छत्रपती संभाजी महाराजांना जसं विचारण्यात आलं की धर्मांतर करतोस का, तर जेव्हा छत्रपती संभाजी महाराज जेव्हा असे बोलले की तू माझ्या स्वराज्यात ये, तुला धर्मांतर करायची गरज नाहीये, हा एक पॉइंट लय
हम्म, हा हा.
हे मध्ये डायलॉग
आवडला, म्हणजे
खरं तर आता
पण
खटकण्यासारखा होता.
हिंदू
एक चांगलं होतं.
हा.
मुसलमानचा जो मुद्दा चालू आहे त्यामध्ये एवढं कळतंय की कधी धर्मांतराचा विषय महाराजांनी केला नव्हता,
हम्म.
नव्हतं.
की जो काय आहे बाबा तू तुझ्या धर्मात राहा पण सुखी राहा.
नाही नाही.
ह्या सगळ्या गोष्टी.
बरोबर.
आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज समजणं, आता त्या अकबराला देखील मदत केली होती, त्याच्याबद्दल काय सांगशील? काय?
खरं म्हणजे असं दाखवलं गेलंय की म्हणजे अकबर हे कोणतरी पुस्तकात,
अकबर म्हणजे औरंगजेबाचा मुलगा, त्याला छत्रपती
मुलगा.
हो हो हो,
शिवाजी महाराजांनी मदत केली होती असं बोलतात, पण त्याचा जीव वाचवलाय खरं असं दाखवलं गेलं.
कोणतरी पुस्तकामध्ये असं पण लिहिलेलं आहे की अकबर हा संत होता है ना. म्हणजे अकबर आधीच्या काळात त्यांनी मराठ्यावरती खूप अत्याचार पण केलेले, पण नंतरला जाऊन संभाजी महाराजांनी त्याची रक्षा केली. जसं आपण पिक्चरवरून बघितलं की संभाजी महाराज त्याला बोललेले की जोपर्यंत तू इथे आहेस, तुझे पाय इकडे आहेत, तोपर्यंत तुला औरंगजेब हात पण लावू शकत नाही. तर त्याची सेवा पण.
अच्छा, मग का त्याच्या मागे पण कारण दाखवलंय ते की त्यांच्या आईनीच त्यांना मारण्याची
हं, हं.
हा,
मारण्याची
हे केली होती, सुपारी
म्हणजे तो पत्र.
सुपारी दिली होती.
दिली होती अकबरला.
हो,
बरोबर.
बरोबर, ती गोष्ट बरोबर दाखवली, खरी दाखवली.
ती गोष्ट बरोबर आहे, ती गोष्ट खरी आहे, पण
खरंय खरंय खरंय, हे खरंय, हे खरंय.
अजून दुसरी एक गोष्ट तू बोलला होता की जेव्हा ते काय त्याचं हे काढतो, काय याला बोलतात,
हं. ताज.
ताज
हां.
ताज काढतो,
काढतो तो.
तर माझा ह्याच्यावर ताज म्हणजे औरंगजेबाने पिक्चरमध्ये असं दाखवलं की जेव्हा बुऱ्हाणपूर संभाजी महाराजांनी लुटलं तेव्हाच औरंगजेबाने ताज काढलाय.
लुटलं.
पण 9 वर मला एक सांगा, मी तुम्हाला प्रश्न विचारतो की कुठला राजा म्हणजे बादशाहच पकडा, तो बादशाह बोलण्याची गरज नाही, तो औरंग्याच बोलता येईल त्याला, औरंग्याच.
हम्म,
तर कुठला औरंग्या म्हणजे बुऱ्हाणपूर लुटल्यावरती ताज कशाला काढेल ना?
हम्म.
अजून 9 वर्षाचा इतिहास बाकी आहे, अजून संभाजी महाराजांचा इतिहास दाखवायचा अजून.
अच्छा, बुऱ्हाणपूर जेव्हा सुरुवातीच्या काळात लुटला होता
हा, बुऱ्हाणपूर लुटला लुटला तर औरंगजेब ताज का काढेल?
आणि बुऱ्हाणपूर लुटल्यावर असं दाखवलं की तो दिल्लीवरून इथे आला,
हा
हो, शोधात
महाराष्ट्रात आला, असं ते दाखवलंय.
हा, मग ते ते बरोबर आहे.
Chhatrapati Sambhaji Maharaj.
म्हणजे संभाजी महाराजांना संपवण्यासाठी 8 लाखाची सेना घेऊन मुघल सैन्य पूर्ण घेऊन आला होता.
मुघल सल्तनत पूर्ण आलेली.
पण 9 वर्ष औरंगजेबा म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी एक इंच सुद्धा, एक भूमी सुद्धा औरंगजेबाला घेऊ दिली नव्हती 9 वर्षाच्या काळात.
पण त्याच्यात ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण बोलत असताना एक खरी गोष्ट ती आहे की आपल्याच लोकांनी घात केला.
हम्म.
आणि काय त्यांचं नाव,
हा,
कान्होजी आणि गणोजी.
कान्होजी आणि धनोजी ना,
गणोजी गणोजी.
गणेश शिर्के. हा, कान्होजी.
हां, तर आपल्याच लोकांनी घात केला आणि त्याच्यामुळे सगळ्या, नाहीतर अजून जर का तू बोललास जसं की अजून जर का 10 वर्ष छत्रपती शिवाजी महाराज, आपला संभाजी महाराज जिवंत असते.
हम्म. इंग्रजांनी भारतावर राज्य केलंच नसतं.
हा, ह्याच्या त्या पाचच्या व्हिडिओमध्ये
हा,
तुम्ही नक्की ह्याचा ब्लॉग पहा, लिंक टाक ते
पण तो बोललेला. हो,
माझा ब्लॉग नक्की बघा, कारण की त्या ब्लॉगमध्ये मी भरपूर माहिती दिली आणि 2 दिवसापूर्वी गेला होता,
डिस्क्रिप्शनवर. आत्ताच जस्ट 2 दिवसापूर्वी गेला, जिकडे महाराजांवर बोलतात ना अत्याचार झाले त्या स्थळी
आणि तो बोलला पण होता ती गोष्ट.
तिथे
तो जाऊन आलेला.
तुषार गेला होता.
गेलो होता आणि छत्रपती संभाजी महाराज तुकडे केले होते, त्यांचं निधन कसं झालं सगळं मी दिलेलं आहे.
आणि
हे सुद्धा सगळं त्या पिक्चरमध्ये नाही दाखवलं, पण ते ठीक आहे, जास्त कॉन्ट्रोवर्सी पण होऊ शकते त्या पिक्चरमुळे, ह्या सीनमुळे जे बोलला ते की तुकडे तुकडे केलेले.
पण आता लोकांनी हा chhaava चित्रपट पाहिला पाहिजे का?
तर माझ्या मते छत्रपती संभाजी महाराज काय आहेत ह्या chhaava पिक्चरमधून कळणार नाहीत, नाही कळणार.
नाही कळणार.
कारण की छत्रपती संभाजी महाराज काय आहे बघण्यासाठी जो आपला मराठी पिक्चर आहे त्याच्यामध्ये स्टोरी आहे ती खरं बघा तुम्ही, मी तर सजेस्ट करेल.
तुला काय वाटतं? की त्याच्यामध्ये स्टार्ट म्हणून त्यांनी पार्ट 2 पण त्यांनी एकामध्ये संपवलंच नाही गोष्ट पूर्ण अजून.
त्याच्यामध्ये कारण की कसं आहे माहिती आहे, एकामध्ये संपवलं नाही आणि
आणि मला असं वाटतं chhaava पण दुसरा पार्ट करायला पाहिजे होता, एवढा फास्ट नाही जायला पाहिजे होता लगेच, कारण थोडंसं गेले असते सावकाश तर चाललं असतं,
तेच मी बोललो ना की एवढं खर्च केलेला ना, तर थोडंसं. चाललं असतं.
बरोबर. पण कारण की
लोकांनी बघितलं पण असतं. आणि जसं त्यांनी मला मराठीचं ते कौतुक वाटलं, त्यांनी दुसरा पार्ट बघायला यायला पाहिजे म्हणून टीजर टाकला पिक्चर संपल्याच्या नंतर पहिला पार्ट,
कुठलं?
हो हो हो.
आणि
की दुसरा पार्टचा टीजर की कशाला औरंगजेबाला लाथ घातली संभाजी महाराजांनी, आणि
ते
तो एक पार्ट,
त्याच्यामुळे अजून आपण एक्साइटेड आहे की दुसरा पार्ट बघायचा आहे मला.
बघून असं अंगावरती, हा एक्झॅक्टली एक्झॅक्टली ते बघून
आणि त्यात पण असं दाखवलं की संभाजी महाराजांना पकडून नेताना आणि औरंगजेब म्हणजे छत्रपती संभाजी महाराज त्या मुकर्रब खानाला कानाखाली वाजवतात, हे पण त्या टीजरमध्ये दाखवलंय. ते पण एक अंगावर काटा आल्यासारखं आहे.
तेच बोलतो.
हा, ते
या
हां.
कुठेतरी आणि या गोष्टी कदाचित झाल्या जरी नसेल पण
पूर्ण पिक्चरमध्ये असं आपण थंडच, असं वाटतं की थंडच आहे आपलं अंग. जेव्हा लास्टचे 15-20 मिनिटं जेव्हा ते डायलॉग डिलिव्हरी होती
हा
हां.
vicky kaushal ची आणि जे त्यांच्यावर बलिदान झालं, जे काही बलिदान त्यांनी केलं, ते बघून असं वाटत होतं की आपल्या महाराजांनी काय काय केलं.
हा
पण स्टार्टिंगमध्ये पूर्ण सगळं ते ॲक्शनच होतं पूर्ण मूवीचं.
पूर्ण ॲक्शन आणि ते
हां,
बरोबर.
भरपूर म्हणजे ते बघायला बोर वाटत होतं. तर ठीक आहे.
नाही नाही, पण
आणि मला असं वाटतं आपणच बोर होतो बघून, ते बाकीचे परप्रांतीय लोक जे चित्रपट पाहतात ते लोक त्यांना म्हणजे आपण हिंदी लोकांनी चित्रपट पाहिलं पाहिजे म्हणून ग्लॅमर मोठं आहे सगळ्या गोष्टी, पण ते बोर नाही झालं पाहिजे मला असं वाटतं.
हां,
कारण तू बघितलं तानाजी चित्रपटामध्ये दाखवल्या गोष्टी, पण ते एक दाखवलं की स्टोरी आहे, स्टोरी आहे,
स्टोरी आहे त्याला, स्टोरी आहे.
स्टोरी होती, स्टोरी होती. हां,
स्टोरी कुठेतरी मिस आहे.
स्टोरी स्टोरी कुठेतरी मिसिंग आहे पिक्चरमध्ये.
एक्झॅक्टली स्टोरी. परत एक गोष्ट अशी त्या पिक्चरमध्ये की बॅकग्राऊंड म्युझिक जी होती पिक्चरची,
हा, की गुंतून नाही ठेवत आहे, गुंतून नाही ठेवत आहे. ती मग तानाजीला थोडी थोडी कॉपी केली.
हा कॉपी तर केली, पण ते असं ते म्हणजे बोलतात ना, जसं मराठी पिक्चर आहे आपला धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज, त्याच्यामध्ये जे प्रत्येक ह्याच्यावरती
हा, त्याची एक वेगळी ट्यून होती. हा, एक इमोशन अटॅच होते, राज
हो,
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
संभाजी र माझं ते गाणं जे,
हां, पण ह्याच्यात ते पूर्ण असं वाटतं मुघलांचं बॅकग्राऊंड म्युझिक लावली आहे, ते मजाच नव्हती ती बघायला
गाणं कडक होतं.
त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टी.
ॲक्शन सीनमध्ये पण.
पण नाही, तो चित्रपट जो आहे थोडासा बोलतो ना तेवढा धरून नाही, पकडून नाही आपल्याला ठेवत आहे बघताना.
हां, स्टोरीला
आता तुम्ही न्यूजमध्ये आपण बघितलंच होतं न्यूजमध्ये की काल का परवा की रेकॉर्ड ब्रेकिंग केलंय.
आणि शेवटी
पाच म्हणजे पिक्चरला चालू व्हायच्या आधीच सगळे थिएटर फुल साऊथ साईडला, साऊथ साईडला पब्लिकसाठी.
हा, कारण तशी पब्लिसिटी घेतली आता आपणही गेलोच ना.
पण मला सांग आता साऊथ साईडचा
पण नाही, असं नाही की लोकांनी तो पाहायला नाही पाहिजे चित्रपट, नक्की पहा,
नक्की पहा.
एकदा एकदा बघितला पाहिजे.
नक्की पहा, एकदा पहा, वन टाइम वॉच आहे.
पण मला हे म्हणायचं की साऊथ साईडला लोकांनी म्हणजे रश्मी मंदाना ह्या फॅन फॉलोईंगवरती पिक्चरचं तिकीट बुक केलेलं आहे. पण त्या लोकांना छत्रपती संभाजी महाराज काय आहे ते कसं कळणार? हा पिक्चर बघून कळणारच नाही पहिली गोष्ट.
हा बरोबर बोलतो,
हा
नाही कळणार.
ह्याचं म्हणणं मला कळलं, कारण की लोकांना लोक जे आहेत,
माझा पॉईंट आहे.
ठीक आहे, आता आपल्या राजसाहेबांनी पण सांगितलंय लोकांना की chhaava चित्रपट पहा. पण मला असं वाटतं कुठे कॉन्ट्रोवर्सी अशी आहे की राजसाहेबांनी हे का नाही सांगितलं की मराठी चित्रपट पण पहा, छत्रपती संभाजी महाराजांवर येते तो. फक्त आम्हाला कमेंटमध्ये आता शिव्या घालणार का यायला तुम्ही तुमच्या अक्कल नका पाजळू म्हणून.
हा तेच काय चुकलं उकलं असेल तर आम्हाला.
पण म्हणजे त्याच्या
मोस्टली ज्यांना छत्रपती संभाजी महाराज नाही माहिती ते लोक as a Vicky Kaushal fan आणि as a Rashmika Mandanna fan म्हणून जातात ते. पण जसं आपल्याला छत्रपती संभाजी महाराज माहिती आहे, तर आपण खास करून त्यासाठीच गेलेलो.
ते जसं त्यासाठी गेलो बरोबर, मराठी लोक त्यासाठी.
बरोबर.
आणि एक महत्त्वाची गोष्ट ती मला असं वाटतं दाखवली नाही की छत्रपती संभाजी महाराजांना शस्त्राचं आणि शास्त्राचं ज्ञान होतं.
कुठली? हम्म,
ज्ञान, बरोबर.
13 का 16
14
16
भाषा काहीतरी,
14 14 का 16
भाषा संभाजी महाराज.
16 भाषा त्यांना त्याचं ज्ञान होतं.
भाषांचं ज्ञान होतं.
म्हणजे आपला राजा फक्तच लढत नव्हता, तर त्याला एका बोलतात ना की ज्या वयामध्ये आपण खेळतो त्या वयामध्ये त्यांनी भरपूर गोष्टी केल्या होत्या,
भाषिक ज्ञान, भाषिक ज्ञान होतं त्यांना.
म्हणजे 13
त्या मला असं वाटतं मिसिंग आहेत.
वर्षामध्ये महाराजांनी बुधभूषण लिहिला होता. खूप मोठा ग्रंथ होता. आणि ते जर तुम्ही आता पिक्चरमध्ये जाल तुम्ही, तर पिक्चरच्या शेवटला जेव्हा कवी कलशांना मरायला म्हणजे मारायला घेऊन जातात, त्यामध्ये त्यांनी कवितांची एक जुगलबंदी
हो,
ती एक
केली आहे.
जुगलबंदी केली.
जुगलबंदी, ती एक छान केली.
ते म्हणजे ते आता कुणाल दादा जसं बोलला की शास्त्र आणि शास्त्र ज्ञान होतं, शस्त्र आणि शास्त्र. तर एखाद्या व्यक्तीला शस्त्र आणि शास्त्र एका ज्ञान असू शकत नाही. कारण की एखादा व्यक्ती, आता एक्झाम्पल द्यायचं म्हणलं तर एक व्यक्ती स्पोर्ट्समध्ये हुशार असतो किंवा अभ्यासात हुशार असतो, तर आपले छत्रपती संभाजी महाराज दोन्हीमध्ये हुशार होते. तर ते पण एक पिक्चरमध्ये आहे.
हा, एकमेव व्यक्ती असं बोलू शकतो आपण.
एक म्हणजे भरपूरच म्हणजे एक बोलतात ना की शिवाजी महाराजांचा एक बोलतात chhaava, तर नाव
हां.
पिक्चर मध्ये डायलॉग पण आहे ना,
पण छान होतं आणि त्या chhaava तो शोभतात.
हां.
आणि त्यांनी भरपूर म्हणजे बोलतात ना एक बलिदान जे आहे
छत्रपती शिवाजी महाराज को शेर कहते हैं.
हां.
ते खरं ते पाहून थोडं डोळ्यामध्ये अश्रू आलं होतं.
नाही, नाही.
हा, लास्टचे 15-20 मिनिटं तर अंगावरती काटा होता एकदम, म्हणजे असं की मी तर डोळे असे खाली करून बसलेलो.
पण मला असं वाटतं कारण फिल्म संपल्याच्या नंतर सगळं शांत होते.
नाही, खूप शांत होतं.
पहिली फिल्म मला वाटतं सैराट मी पाहिलं होतं ना, सैराटमध्ये तरी सैराटचा शेवट पण थोडा असाच एक, पण
पण हे शेवटी
इमोशनल होता.
तरी लोक बोलतात ना बोलत तरी होते.
लोकांना इमोशनली,
पण इथं तर मी जायला मी तर उठत पण नव्हतो, मला तर
नाही, थोडं
कारण की लोक इमोशनली अटॅच होते.
उठायला पण नव्हतं, लोक पण उठत नव्हती
हा,
रडायला.
की का, म्हणजे 2-3 जण फक्त उठले असतील, तू पण उठलास की बघायला किती जण उठलेत.
हं, हं.
आणि
माझ्या पाठी तर 3-4 जण रडत पण होती, आवाज येतो तर मला
<chuckles>
हा म्हणजे या सगळ्या
रडायचा. हो, रडत होती.
रडू अनावर होत नव्हतं कारण की
म्हणजे फिल्म कशी असेल ती आपल्याला भावणारच, मराठी लोकांना तर मला असं वाटतं भावणारच आहे.
लास्टचे 15-20 मिनिटं नो डाऊट, no doubt. Okay okay, हा मूवी, हा खरं.
आणि मेन vicky kaushal सरांनी जी ऍक्टिंग केलेली आहे, बाप
ऍक्टिंग
ऍक्टिंग बाप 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 बाप,
ऍक्टिंग केली, बाप.
रश्मिका मंदानाचे एवढे सीन नव्हते,
हा बाप
बाप ऍक्टिंग केलं.
पण हा पिक्चर पूर्ण छत्रपती संभाजी महाराज होता, पण त्यांची ऍक्टिंग
ऍक्टिंग नक्की पाहिलं पाहिजे. मला असं वाटतं नाही ॲज अ कम्पेअर, मी का असं बोलतो, ॲज अ कम्पॅरिझन मराठी खूप चांगली होती फिल्म ती.
नाही, मराठी पिक्चर खूप चांगला.
हो बरोबर.
त्याच्यामुळे बाकी काय नाही की जर का मराठी फिल्म ती नसती आली ना
फक्त
हं.
तर मग ठीक आपण बोललो असतो मस्त फिल्म होती या सगळ्या गोष्टी.
हां.
पण मला असं कुठेतरी वाटतं की हा, मला कुठेतरी असं वाटतं की यार मराठी फिल्म एवढी चांगली असून ती नाही एवढी चालली.
पण ते आपण ती पहिलेच चांगली एक्सपेक्टेशनची मूवी बघितली,
नाही, ते ते म्हणजे बजेटचा प्रॉब्लेम असू शकतो आणि ॲडव्हर्टायझिंग मेन बोलता येईल त्यामध्ये.
ते दुर्दैव आहे. पण गोष्ट अशी आहे की स्क्रीन्स पण नव्हतं त्यावेळी, आपणच किती
स्क्रीन्स पण नव्हत्या.
आपणच जात नाही ना बघायला, आपण छत्रपती
हं.
ते तर आहेच, पण आपण जेवढ आपलं जर ग्रुपचा गोष्ट झाली तर आपण तर नेहमी जातो.
संभाजी त्या फिल्ममध्ये जर का चांगला हिरो घेतला असता vicky kaushal सारखा तर ती मराठी फिल्म चालली असती.
हां. <chuckles>
<laughs>
बजेट बजेट
ते बोलता येईल.
हा,
पण त्यांनी जो हिरो आहे आपला खूप ॲक्टिंग खूप
पण तरी बऱ्यापैकी त्यांचा बजेट होता चांगला आणि छान केलं होतं त्यांनी पण.
छान मूवी, छान मूवी, छान
मला असं वाटतं तुम्ही नक्की पहा तो पहिला.
चाले ते पिक्चर पण.
मला तर वाटतं दुसरा पार्ट तो भरपूर हिट होईल,
तो पार्ट पण
होईल होईल.
कारण भरपूर व्हायरल पण झाला होता जेव्हा औरंगजेबाला लाथ घातली ते सोशल मीडियावर भरपूर व्हायरल झालं ते.
खूप व्हायरल आहे. कारण की तो बघा, कारण की त्यामध्ये संभाजी महाराज पहिले जे व्यक्ती होते, जसं राम सेतू बांधला होता रामाने, तसा छत्रपती संभाजी महाराजांनी सागरी सागरी सेतू बांधला होता जंजिरा किल्ल्यावर जिंकण्यासाठी. तसंच एक सांगायचं झालं तर आपला छत्रपती संभाजी महाराजांनी बुलेट प्रूफ जॅकेट बनवलं होतं, जे पहिल्यांदा बनवलं होतं.
खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठी गोष्ट आहे.
ते पण एक आहे.
ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं खरं हे सांगणं गरजेचं होतं, कारण लोकांना राजा होता, राजा प्रत्येक जण आहे, ते असं एक कॉमन राजा होता फक्त हे दाखवलं छावामध्ये.
खूप गरजेचं आहे. हं, हं, हं.
पण तो राजामध्ये त्या कौशल काय होतं, त्या राजामध्ये बुद्धिमत्ता त्याची काय होती, शास्त्र आणि शस्त्राचं ज्ञान होतं, सगळ्या गोष्टी ह्या स्किल नाही दाखवल्यात.
बुद्धिमत्ता काय होती? खूप स्किल्स होतं.
मला असं वाटतं ह्या स्किलमुळेच आज महाराजांना आपण छत्रपती महाराजांना खरं तर ओळखतो. आणि दुसरं गोष्ट त्यांचे बलिदान, त्या बलिदान तर दाखवलंच आहे, पण ते पण बलिदान दाखवत असताना भरपूर लोक मला असं वाटतं बोलतील आता की तिकडे कवी कलश नव्हते आणि ते कसं त्यांच्यावर मध्ये अत्याचार होता.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट आदेश त्यांची मुलगी देत होती, हे एक मला कुठं काय ते म्हणजे
हां, औरंगजेब देत होता.
ते पटलं नाही, बरोबर. हो हो हो.
गणितच नाही कळलं मला.
नाही, ते पण गणित नाही कळलं, कारण की औरंगजेब स्वतः बादशाह असून मुलगी आदेश देते त्याची.
हां, की हे करायचं, चला औरंगजेबाने तिकडं एक आदेश फक्त औरंगजेबाने दिला की डोळे काढा, बाकी सगळे आदेश मुलीने दिले.
हां, डोळे काढा म्हणून.
तर ह्या कुठेतरी गोष्टी का म्हणजे असं केलंय मला माहीत नाही, पण ठीक आहे, पहा चित्रपट आणि तुम्ही स्वतः पहा आणि मग नंतर कमेंटमध्ये मला येऊन सांगा.
एकदा तरी पाहायला पाहिजे चित्रपट.
फक्त आम्हाला कमेंटमध्ये आता शिव्या घालू नका, यायला तुम्ही तुमच्या अक्कल नका पाजळू म्हणून.
हा, तेच काय चुकलं उकलं असेल तर आम्हाला
पण मला ना शेवटी फक्त एकच सांगेल, एकच गोष्ट, जी मराठी फिल्म होती ना
माफ करा. हं.
ती टक्कर नाहीये, बरोबर नाही,
त्याला टक्कर नाही देऊ शकत भाई. ती
बरोबर.
खरंच.
फिल्म ती तुम्ही नक्की, तुम्हाला पॉसिबल असेल पहा, आता पण थिएटरमध्ये आहे ती, नक्की ती पण पहा.
ज्यांनी नसेल बघितलं त्यांनी एकदा बघा.
कारण की आम्ही सांगण्याचं मेन रिझन हेच आहे की आपला राजा काय होता, आपल्या मातीमध्ये जन्मलेला जो राजा होता, ते आपल्या सगळ्यांना कळलं पाहिजे.
एक स्किल आहे ते नाही.
कारण की चुकीचा राजा समजून हे फायदा नाही आहे.
हां,
जो खरा राजा आणि खरा इतिहास आहे तो जोपर्यंत लोकांना कळत नाही तोपर्यंत
कारण पूर्ण फिल्म स्टार्टिंगपासून ॲक्शन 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 ॲक्शन, शेवटी बलिदान.
ॲक्शनच होती.
इंटरव्ह्यू पर्यंत परत तेच होतं, इंटरव्ह्यू पर्यंत स्टार्टिंगला तेच होतं.
ॲक्शन आणि बलिदान या दोन गोष्टी जास्त फोकस केल्यात.
हं.
आणि दुसरं म्हणजे बायकोवर किती प्रेम होतं, आईवर किती हे होतं, शिवाजी महाराजांची सावली होती, ह्या सगळ्या गोष्टी बेसिकली दाखवल्या.
हां, सावत्र म्हणजे.
पण जे मेन यार स्किल, शास्त्र, शस्त्र ह्या दाखवायला पाहिजे होत्या गोष्टी.
हां,
आणि त्याच्यामुळे कुठेतरी वाटलं असं लोकांना की हा असा एक मराठा राजा होता, औरंगजेबाला कशी भीती होती हे पण खूप कमी दाखवलंय.
मराठा राजा होता. म्हणजे
शेवटी औरंगजेब पण
तिकडे लास्टला शेवटी जेव्हा औरंगजेब झोपतो वगैरे दाखवलं, पण तिकडे औरंगजेब बोलतो ना
हां,
हा की असं,
असं की ह्याच्या ओरडण्याचा आवाज मला आला पाहिजे, पण ते शेवटपर्यंत ओरडले नाही, शांत होते.
ते बोल शांत होते आणि ते पिक्चरमध्ये दाखवलं सुद्धा नाहीये.
शेवटी मारणारे वैतागत होते,
हा
हम्म.
छळ करणारे वैतागत होते, हे ते कुठं ते फील नाही झालं शेवटी.
मिसिंग मिसिंग होतं ते सगळं.
भरपूर मिसिंग होतं. म्हणजे
शेवटी तो औरंगजेब
कारण की
ठीक आहे, दाखवायचं म्हणून दाखवत होते सगळं ते शेवटी.
बोलून जातो की आमच्या मुघल सल्तनतमध्ये असा किंवा माझ्या पोटी कोण असं जन्माला नाही आलं मुलगा,
मुलगा मुलगा जर असता म्हणजे तो डायलॉग तर आहेच, कारण की औरंगजेब बोलला होता, असा संभाजी महाराजांसारखा जर माझा मुलगा असता तर पूर्ण भारतावरती
हा, ते तर डायलॉग कॉमन आहे, ते सगळं माहिती आहे,
फार
राज्य केलं असतं,
केलं असतं ते नाही का.
पूर्ण राज्य, पूर्ण देशावरती राज्य केला
देशावरती राज्य केलं असतं.
ठीक आहे, आता आपल्या राजसाहेबांनी पण सांगितलंय लोकांना की chhaava चित्रपट पहा. पण मला असं वाटतं कुठे कॉन्ट्रोवर्सी अशी आहे की राजसाहेबांनी हे का नाही सांगितलं की मराठी चित्रपट पण पहा, छत्रपती संभाजी महाराजांवर येते तो.
नाही, राजसाहेब सांगतील, कारण की
<laughs>
त्याचं.
chhaava पिक्चर आता रिलीज झालाच आहे.
ठीक आहे, नाही त्या गोष्टी असतात प्रत्येक. आता ती तेव्हा पब्लिसिटी राजसाहेबांपर्यंत मला वाटतं ती गोष्ट केली.
हम्म.
आता हे लक्ष्मण उतेकर मला वाटतं राजसाहेबांच्या घरी गेले होते शिवतीर्थावर, आणि त्या
हां.
हा, त्या सीनसाठी
पब्लिसिटी जेवढी झाली होती त्यामुळे छावाला राजसाहेबांनी प्रेरित केलं बहा म्हणून या सगळ्या गोष्टी.
हम्म. हम्म.
धर्मवीर रक्षक छत्रपती संभाजी महाराज तो मराठी चित्रपट जो आला होता तो तेवढा म्हणजे हे नव्हता झाला, काही लोकांना माहिती होतं.
हम्म.
आणि राजसाहेबांपर्यंत कदाचित तो विषय पोचला नसेल, नाही तर राजसाहेबांनी नक्की सांगितलं असं बघा म्हणून. तो पण
नाही ते तर, पण मला एक अजून एक विचार होता, म्हणजे जे ट्रेलरमध्ये दाखवलं होतं छत्रपती संभाजी महाराज जे काय ते खेळतात ना लेझिम, लेझिम बघितली का तुम्ही पिक्चरमध्ये, गाण्यामध्ये बघितली का?
लेझिम नाही काढलं
नाही,
नाही, कट केला ना
ते कट.
ते कट केलेलं ते लेझिम, लेझिम कट केलं, ते पण एक काहीतरी वेगळंच काहीतरी दाखवलं, म्हणजे ट्रेलरमध्ये दाखवलं आणि नंतर लेझिम कट केली.
तो सीन. हां, कट केलं त्याचं.
हा, ते त्याच्यामुळेच कॉन्ट्रोवर्सी आलेलं.
त्याच्यावर भरपूर हे झालं ना, त्याच्यावर कॉन्ट्रोवर्सी किती झाली. राजसाहेबांना त्यासाठी तर भेटायला गेलो होतो.
तेव्हाच तो राजसाहेबांना भेटायला गेले होते.
हां.
राजसाहेबांनी तेच सांगितलं की ते त्यांनी डिरेक्टरनी दाखवले लेझिम खेळताना, संभाजी महाराजांना, संभाजी महाराजांना की शिवाजी महाराजांना?
खूप लोकांना ते
संभाजी महाराजांना दाखवलं लेझिम खेळताना.
संभाजी महाराजांना.
पण भरपूर लोक ज्यांना पब्लिसिटी हवी असते, ज्यांना बोलायची असते, बोटा घालायची सवय असते, त्यांनी लगेच ऑब्जेक्शन उचललं की असं असं आहे. आणि त्यात असं महाराजांनी राजसाहेब पण तेच बोलले किंवा लक्ष्मण उतेकर दिग्दर्शक पण ते सांगत होते, लेझिम हा महाराष्ट्राचा खेळ आहे
बरोबर.
संस्कृती आपली
आणि ज्या संस्कृतीचा बढावा महाराज स्वतः देत होते तर महाराजांनी कधीतरी खेळले असेल असं त्यांचं मत होतं. तुला काय वाटतं त्याबद्दल?
नाही, मी तर म्हणेल की छत्रपती जी लेझिम हा जो खेळ आहे तो खरंच खेळ असं असू शकत नाही करत होता.
असं आहे का की राजाने नाही खेळायचा, बाकीच्या प्रजाने खेळायचा? आपला राजा सगळ्या गोष्टी करत होता आणि लहान मुलामध्ये खेळणं पण असं सांगता येत नाही.
आणि आपण लहानपणा खेळणं असणंच. छत्रपती संभाजी महाराज सुद्धा खेळत होते लहानपणी.
हां, पण नाही ते दाखवलं लहानपणी सगळेच.
लहानपणी सगळंच असतं.
तर ठीक आहे, त्याच कॉन्ट्रोवर्सीमध्ये ते काढा वगैरे सगळ्या गोष्टी चालू होत्या, ते काढलं. मग राजसाहेब तेच बोलले की जर का तो सीन काढून चित्रपटाला काही इजा नसेल होत तर मग काढून टाका, कारण का कॉन्ट्रोवर्सी कशाला भुकणारे भुकतात.
बरोबर.
तर मित्रांनो शेवटी जाता तर काय सांगशील?
शेवटी आता आता हे सांगेल की छत्रपती आपला जो संभाजी महाराजांचा जो मराठी पिक्चर आहे तो बघा पहिला आणि नंतर तुम्ही कम्पेअर स्वतः करा. आम्ही जे बोलतो ते खरं आहे की खोटं आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
हां, chhaava आणि तो मराठी फिल्म दोन्ही बघा.
हां,
तुम्हाला जे मतं आम्ही सांगितली तीच पटतील.
तुम्हाला पटतील.
तुला काय सांगशील तू?
हेच की म्हणजे एक असं नाही की ती मूवी बघण्यासारखीच नाही chhaava पिक्चर.
नाही, बघा, बघण्यासारखे आहे, नाही असं नाही, बघा
हां.
एकदा तरी बघितलं पाहिजे.
नक्की बघा.
ज्यांना काहीच नाही माहिती छत्रपती संभाजी महाराज, ते थोडंफार तरी आयडिया येईल की आपल्या महाराजांनी काय केलेलं.
तर काहीच नाही माहिती त्यांनी बघा. आता प्रत्येक जण आम्ही जसं बोललो तसं प्रत्येक जण बोलणार की हे नाही दाखवलं ते नाही दाखवलं, पण ते जे काही गोष्टी आहेत ते त्यापेक्षा जास्त जरा स्किल दाखवलं असतं तर अजून
हां.
हा, म्हणजे आपल्या अपेक्षाच्या हिशोबाने ज्यांना छत्रपती संभाजी महाराज,
चांगलं झालं असतं. सारे ॲक्शन जरा अजून कमी केलं असतं आणि अजून शस्त्रशास्त्र आणि या
हा
म्हणजे आपला
ज्या महत्त्वाच्या गोष्टी ते दाखवायला पाहिजे होतं, एवढंच फक्त.
एक्झॅक्टली हेच हेच मी बोलतोय की छत्रपती संभाजी महाराज आपल्याला माहिती आहेत थोडेफार, तर त्याच्या हिशोबाने आपण एक्सपेक्टेशन जे गेलेलो तेवढे नव्हते, पण बाकीच्या लोकांना मे बी ती गोष्ट पटेल.
बाकी फिल्म चांगली आहे आणि बलिदानचं थोडं कमी बोल. ॲक्शन भरपूर जास्त झाली, ती थोडी कमी करून बाकीच्या गोष्टी दाखवू शकल्यास.
हा बस, बाकी एक टाइम एकदा तरी बघायला पाहिजे.
वन टाइम वॉच आहे, वन टाइम वॉच आहे, नक्की बघा.
आणि मी हे पण सांगेल की जर तुम्हाला खरंच आपला राजा काय आहे ते बघायचं आहे तर आपला गड किल्ल्यांवरती जावा. गड किल्ल्यांवर जाऊन आपला राजा काय आहे ते तुम्हाला तिथेच गेल्यावरती कळतं. आणि राजसाहेब पण सांगतात की गड किल्ल्यांवर जाऊन बघा आपला राजा काय आहे ते,
नक्की. गडकिल्ले सुरक्षित असले पाहिजे. येणाऱ्या पिढ्याने आपल्या गडकिल्ले पाहिलं पाहिजे.
कारण की तिथे गेल्यावरती राजाचा स्किल्स कळेल.
महाराजांच्या पुतळे बांधून नाही काय होणार, गडकिल्ले खरं.
तिथे गेल्यावरती आपला राजाचा स्किल कळेल रे, खूप कळेल, कारण की तिथे खूप गोष्टी आहेत.
हां, नक्कीच की ते स्ट्रक्चर्स वगैरे जसे
खूप
हा,
बांधले त्या सगळ्या गोष्टी
खूप
त्या काळात बनवणं हे मोठी गोष्ट आहे.
खूप.
मोठी गोष्ट आहे. आणि आत्ताचे बिल्डर देखील तसे बनवू शकत नाही. आत्ताचे काय काय बोलतात ते बनवणारे, हां, तेही बनवू शकत नाही.
जे सिव्हिल इंजिनियर.
तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटतं चित्रपट नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि दोन्ही चित्रपट मराठी पण पहा आणि chhaava देखील पहा, पण मराठी मी सजेस्ट करेल, नक्की पहा.
मी पण सजेस्ट करेल मराठी पिक्चर.
हां, मराठी chhaava तर पहाच, पण मराठी पण पहा नक्की. तुम्ही नसेल पाहिला तर पहा, OTTला वगैरे येईल तर नक्की पहा मराठी, कारण आता थिएटरला बऱ्याच ठिकाणी आहे, म्हणजे नाहीच आहे, उतरलं आहे आता, पण एक दोन थिएटरमध्ये आहे.
नाही, चला तुम्हाला
एक दोन शो असतो पहिले.
जर का पॉसिबल असेल तर पहा.
यूट्यूबला व्हिडिओ वगैरे भेटून जातील किंवा पिक्चर डाउनलोड करून गेला
हां, नक्की पहा.
trailer trailer Teaser भेटेल.
trailer.
यस, चलो तो शेवटी एक घोषणा देऊया आपण छत्रपती शिवाजी महाराज. तुषार,
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
जय जय.